सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या एका बिल्डिंगमध्ये आलो आपण. या ठिकाणी आहे तांत्रिक शाखा अभियंता व आरेखक आरेखक कक्ष या ठिकाणी आलोय. परिस्थिती बघा, या ठिकाणी आत्ता वाजलेले आहेत पावणे बारा. माझ्या घड्याळाचं टायमिंग बघा, पावणे बारा झालेले आहेत आणि पावणे बाराच्या वेळेला या ठिकाणी कोणी नाही आहे, पण लाईटा वगैरे चालू, सगळी ही अवस्था.
मीटिंगला गेले.
अरे हे ऑफिस जरी महानगरपालिकेचं असलं तरी पण हे जनतेचं आहे, याचा विचार करायला पाहिजे. आत्ता आत्ता एक जण कोणतर आलेला आहे, पण त्यांच्या गळ्यात काय I D नाही आहे. शक्यतो ते कर्मचारी आहेत का नाही ते काही कळत नाही. साहेब, आपण कर्मचारी आहात का नागरिक आहात?
कर्मचारीच आहे.
बर,
युवा प्रशिक्षण योजनेच्या अंतर्गत आम्हाला.
अच्छा, ज्यांना I D नसते तर हे अशी अवस्था ही न महानगरपालिका अगर कोणत्याही विभागात होते तर सर्व अधिकाऱ्यांनी याची नोंद घ्यावी किंवा कर्मचाऱ्यांनी नोंद घ्यावी की आपण जर त्या ऑफिसमधून बाहेर जात असेल तर फॅन लाईट हे बंद करावं, कारण ते निष्कारण विजेचा खर्च वाढत असतो. त्याची दक्षता घ्या, कारण ते पैसे इनडायरेक्टली जनतेचेच आहेत, आपलेच आहेत, याचा विचार करावा. धन्यवाद.